नमस्कार, मी वंदना बोलत आहे. वंदना रेसिपीमध्ये आपला सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज व्हेज समोसे बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ते बघून घेऊया. हा बघा, मी एक वाटी पीठ मळून घेतलेलं आहे भिजून, आणि एक वाटी वाटाणे घेतलेले आहे, एक वाटी कोबी घेतलेली आहे, एक वाटी शिमला मिरची आणि थोडीशी गाजर घेतलेली आहे आणि थोडी कांद्याची पात घेतलेली आहे आणि एक बटाटा किसून घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि हे बघा, अर्धी वाटी पनीर आहे, अर्धी वाटी चीज आहे आणि अद्रक अद्रक लसूण आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची एक छोटीशी बारीक घेतलेली आहे. चला आता आपल्याला ह्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. एक चमचा मी ह्याच्यात तेल घातलेलं आहे. आता ही ओली मिरची घालत आहे अर्धी, थोडंसं अद्रक आणि थोडी लसूण. आपल्याला ह्या भाज्या हलक्या हलक्या परतून घ्यायच्या आहेत. हा एक बटाटा आहे, वाटाणे, पत्ताकोबी, शिमला मिरची, गाजर, कांद्याची पात आणि आपल्याला चवीपुरतं मीठ. मीठ थोडं घालायचं आहे का, कारण ह्या चीजमध्ये मीठ आहे ना, मीठ नाही लई घालायचं. थोडंसं थोडंसं मीठ आणि कोथिंबीर, हा पनीर. आता आपल्याला ह्याला एकजीव करून घ्यायचं आहे. ह्याच्यातलं पाणी सोकून टाकायचं आहे. हे बघा, आपला सारण थंड झाला. थंड झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये चीज टाकून घेतलेलं आहे आणि एवढे गोले घ्यायचे आणि मग पापड लाटायचा. आणि मग हे बघा, पापड लाटला मी आणि असे चाकूनी चार भाग करायचे. चार भाग करायला समोसा आकार द्यायचा आपण त्याला. हे बघा, कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे एकीकर, आणि एकीकर मी हे समोसं बनवून घेत आहे. हे बघा, असे चिपकवायचे, असे चिपकवायचे आणि मग असे घ्यायचे, असे घ्यायचे ना मग आपल्याला ह्या सारण ह्याच्यात भरून घ्यायचं आहे. असं भरून घ्यायचं थोडं थोडं करून आतमध्ये, आणि मग समोस्याचा आकार त्यांना द्यायचा.
आणि मग बा मीडि मीडियम गॅसवर त्यांना तळून घ्यायचं आहे. मी आता तुम्हाला त हे बघा, माझे बनवून घेतलेले आहेत. मी आता तुम्हाला हे तळून दाखवत आहे. बारीक गॅसवर तळायचं त्यांना. हे बघा, असं गोल्डन आकार येत तसं आपल्याला त्यांना तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ते. हे बघा, तुम्हाला माझे Veg Samose आवडले तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.